मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये आलेले आहेत prajakta mali आणि gashmir mahajani खास पाहुणे आणि घरातील सर्व सदस्यांबरोबर ते खेळणार आहेत टास्क. काय आहे टास्क पाहूयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आजचा एपिसोड संपल्याने आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की घरामध्ये खास पाहुणे prajakta mali आणि gashmir mahajani आलेले आहेत. तर मित्रांनो, निलेश साबळे परत एकदा आपल्याला घरामध्ये होस्टिंग करताना दिसत आहेत आणि prajakta mali आणि gashmir mahajani सदस्यांबरोबर टास्क करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, टास्क कशा पद्धतीचा आहे की ताशाच्या तालावर असं टास्कचं नाव आहे आणि सदस्यांना एक ठोकळा आहे, तो खेळायचा आहे आणि तो खाली पडल्यानंतर त्या ठोकळ्यावरती जे येईल ते सदस्यांना करायचं आहे. जसं अभिजित आपल्याला हिपहॉप करताना दिसतायत तर निक्की आपल्याला लावणी करताना दिसतीये. तर मित्रांनो, रितेश सर शूटिंगसाठी बाहेर असल्यामुळे निलेश साबळे वीकेंडचं होस्टिंग करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि घरामध्ये सदस्यांबरोबर टास्क करताना gashmir mahajani आणि prajakta mali आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, उद्याच्या एपिसोडमध्ये खूप धमाल असणार आहे आणि या धमालसोबतच आपल्याला इव्हिक्शनसुद्धा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात की उद्या कोणत्या आणि किती सदस्यांचं प्रेक्षकांनी दिलेल्या मतानुसार इव्हिक्शन होतं. तर मित्रांनो, तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे आणि तुमचं इव्हिक्शनविषयी सुद्धा काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.